तर मित्रांनो, खूप दिवस झाले लोकांच्या मनात एकच प्रश्न होता की शेगावचं अनंत सागर हे सुरू आहे का? तर मी तुम्हाला सांगतो की
जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग वर खूप मजेशीर होणार आहे, कारण आजच्या ब्लॉग मध्ये आपण चाललोय शेगावला, जे की सुप्रसिद्ध गजानन महाराजांचे भव्य स्थळ आहे. तर आज शेगावला जाणार आहे. तर आजचा ब्लॉग एंड पर्यंत तुम्ही बघायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया आणि तुम्हाला संपूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये मी मिळणार आहे. आनंद सागर सुरू आहे का नाही ते मला पण माहिती नाही, तिथे गेल्यावर तुम्हाला मी सांगेल सुरू आहे का नाही आणि तिथं कसं जायचं वगैरे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे.
तुम्हाला ज्या वाहनाने शेगावपर्यंतचा प्रवास करायचा आहे त्या वाहनाने तुम्ही प्रवास करू शकता. आम्ही तर रेल्वेचा प्रवास करतोय. तुमचा जर प्रवास रेल्वेचा असेल तर तुम्ही रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर शेगावला पायी पायी चालत जायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की शेगावला मोफत बस आहे तर तसं काहीच नाही आहे, कारण तुम्ही चालत गेल्यानंतर तुम्हाला स्वतःची ॲटोच करावा लागणार आहे, कारण ती मोफत सेवा बस सध्या बंद आहे. वाटेत जर तुम्ही चालता चालता थकलात तर शेगाव कचोरी सेंटर इथे अप्रतिम अशी कचोरी भेटते, तर तुम्ही तिथं बसून नाश्तासुद्धा करू शकता. तुम्ही गजानन महाराजांच्या मंदिराकडे पोचल्यानंतर तुम्हाला जर तिथं रूम पाहिजे असेल तर तुम्हाला रेंटवर तिथं रूम मिळून जाईल. तुम्ही जर मंदिरात जाण्याची वाट शोधत असाल तर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून तुम्हाला सरळ चालत जायचं आहे आणि तिथं तुम्हाला खूप सारे दुकानं बघायला मिळतील. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकापासून चालत चालत पुढे आलात की तुम्हाला गजानन महाराजांच्या मंदिराचे प्रमुख गेट दिसणार, तर तिथून तुम्हाला मध्ये जायचं आहे. तिथं तुम्हाला बोर्ड दिसेल श्री मुखदर्शनकडे, तर तुम्ही तिथं मुखदर्शन सुद्धा करू शकता. पुढे गेल्यानंतर तुम्हाला सेवार्थ पादत्राणे स्टँड दिसणार, तर तिथे तुमच्या चपला तुम्ही ठेवू शकतात, कारण तिथं तुमच्या चपला सुरक्षित राहतील. गेल्यानंतर तुम्हाला तिथे श्रीचे मंदिरात जाण्याचा मार्ग दिसणार. नंतर तुम्ही तुमच्या चपला सुरक्षित लॉकअपमध्ये देऊन ठेवू शकता, तर तुम्हाला तिथे एक कुपन सुद्धा मिळणार.
श्रीमुख दर्शनाकडे म्हणजे समाधीकडे जाण्याचा मार्ग. आत गेल्यानंतर तुम्हाला दगडी दरवाजा दिसेल ब्लॅक कलरचा, तर तिथून तुम्हाला एंटर करायचं आहे मध्ये. तुम्ही मध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं खाली दान वगैरे करू शकतात व तुम्ही मुखदर्शन सुद्धा घेऊ शकतात. तर आता जाऊया आपण श्रीचे समाधी दर्शनाकडे. आत गेल्यानंतर आता सुट्ट्या असल्या कारणाने मंदिरात खूप गर्दी होती, तर तुम्हाला खूप प्रचंड मागे जावं लागेल दर्शन घेण्यासाठी. आणि गर्दी असल्या कारणाने रांग सुद्धा खूप मोठी होती. आम्ही सुद्धा खूप प्रचंड रांगेत मागे उभे होते आणि गर्दी तुम्ही बघू शकतात. पण रांगेत त्यांनी बागड्यांची सोय करून ठेवली होती, त्यामुळे पाय दुखण्याचा प्रश्नही नाही होता. रांगेत पुढे आल्यानंतर आम्हाला दिसला खालचा व्ह्यू. लोक अजून येतच होते, तर तुम्ही बघू शकतात खाली पण गर्दी, वरती पण गर्दी. तर आता महाप्रसादाला जाण्याची वेळ होती, तर सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर आम्ही निघून गेलो महाप्रसाद घेण्यासाठी. पुढे आल्यानंतर तुम्हाला मोठंच बोर्ड दिसणार महाप्रसादाचं, तर सगळे भावी भक्त तिथं जात होते महाप्रसाद घेण्यासाठी. महाप्रसादाची सोय सुद्धा उत्तम प्रकारे होती आणि महाप्रसाद सुद्धा प्रचंड उत्तम होता. मग काय, शेगावचं दर्शन झालं आणि निघून गेलो आनंद सागरासाठी. आणि मी तिथंच तुम्हाला सांगणार आहे की आनंद सागर सुरू आहे का.
तर मित्रांनो, खूप दिवस झाले लोकांच्या मनात एकच प्रश्न होता की शेगावचं अनंत सागर हे सुरू आहे का. तर मी तुम्हाला सांगतो की शेगावचं जे अनंत सागर आहे ते सुरू आहे, पण तिथं इतकं अजून बघण्यासारखं काहीच नाही. म्हणजे तिथं जी ट्रेन होती ती पण नाहीये, काहीच नाही तिथं. फक्त काही ते धार्मिक स्थळं वगैरे त्यांनी करून ठेवलेले तुम्ही बघू शकतात. तर ते जे फक्त, बाकी काही नाही आहे. तर तुम्हाला सांगतो की गजानन महाराजांचे तुम्ही दर्शन घ्या आणि घरी जा, कारण इथं काहीच नाही.
तुम्ही अनंत सागरला आल्यानंतर दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी खालून गुफा केलेला आहे, तिच्यातनं तुम्ही जाऊ शकता दुसऱ्या बाजूला. दुसऱ्या बाजूला आल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की अनंत सागरला पहिल्यासारखं काहीच राहिलं नाहीये.
तर आता सर्वजण आम्ही निघून गेलोय घरी जाण्यासाठी. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.